Hello everyone, welcome back to my YouTube channel. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त मजेत असाल आणि माझे व्लॉग पाहून तर तुम्हाला आणखीनच मजा येत असेल. हा व्लॉग काहीसा खास आहे, कारण हा व्लॉग आहे त्या आठवणींचा, ज्या आठवणी मी माझ्या आयुष्यभर माझ्यासोबत ठेवण्याचा नक्की प्रयत्न करेन. दिवस होता 1 जुलै, पहाटेचे 6 वाजले होते आणि आम्ही दोघे निघालो डॉक्टरच्या दिशेने. 30 जून रात्री 2:30 वाजल्यापासून मला अचानक असह्य पेन होत होतं, परंतु मला ते नक्की लेबर पेन आहे की नाही हे कळत नव्हतं. शेवटी 2:30 वाजल्यापासून 5:30 5:45पर्यंत पेन सहन केल्यानंतर जेव्हा असह्य झालं तेव्हा म्हटलं आता आपण डॉक्टरकडे जाऊयात आणि सकाळी 6लाच आम्ही डॉक्टरकडे गेलो. सकाळी 6 वाजल्यापासून ते जवळजवळ 11, 11:15पर्यंत मी ते पेन सहन करत होते. डॉक्टरनेही चेक केलं आणि फायनल कळवलं की हो, हाच तो दिवस. आणि त्याच दिवशी आमच्या पदरी आला गणपती बाप्पाचा गोड असा मोदक, म्हणजेच आमचा मुलगा. हो हो, आम्हाला मुलगा झाला 1 जुलै 2024 रोजी.
काय मम्मा?
कसं वाटतंय?
पप्पा आले आमचे. <laughs> झोपले एकदम, आवाज नाही.
दो आहे ना?
मम्मी, कसं वाटतंय?
मस्त.
अजून रिओ नाही आली.
हो, अजून रिया यायची आहे. चाललो आम्ही रियूला घ्यायला.
नाही नाही, मी घेऊन येतो ना पटकन.
आईने प्रेमाचे घास भरवून लहानाचं मोठं केलं, परंतु सासूने देखील मायेने आणि प्रेमाने घास भरवत भरवत बाळंतपणाचं सगळं काही कौतुकाने केलं. मग हे क्षण तर टिपलेच पाहिजे होते माझ्या कॅमेऱ्यात, जे मी आयुष्यभर लक्षात ठेवेन. त्यानंतर वेळ होती दिदूबाईची. 2-2:30 वाजता रिया शाळेतनं आली आणि तिचा आनंद गगनात मावत नव्हता. तिला मात्र बाळाला मांडीवरच घ्यायचं होतं. भीत भीत तिला आम्ही मांडीवरती दिलं. डिलिव्हरीच्या टाईमात माझ्या एक्सेसिव्ह ब्लड लॉसमुळे मला अजिबात हालचाल करता येत नव्हती. त्यामुळे जे काही जेवण भरवणं होतं, जे काही नाश्ता पाणी भरवणं होतं, ते सगळं मम्मी, स्नेहल आणि स्वप्नील करत होता. तुम्ही बघू शकता तिकडे मला ब्लड चढवलं जात होतं, कारण काही कारणास्तव डिलिव्हरीमध्ये माझं एक्सेसिव्ह ब्लड लॉस झालं. परंतु तीही वेळ निघून गेली. बाळ झाल्यानंतर नातेवाईकांना, मित्रमंडळींना सगळ्यांना व्हॉट्सअपद्वारे, कॉलद्वारे कळवण्यात आले की सोनल स्वप्नीलला मुलगा झाला. त्यानंतर सगळ्यांचा आनंद गगनात मावत नव्हता. त्यामुळे त्याच दिवशी बाळाला भेटायला आली बाळाची आत्या आजी, म्हणजे स्वप्नीलची आत्या. आणि या आहेत बाळाच्या 2 आत्या. सो सगळ्यांना बाळाला बघून आणि मला बघून खूप आनंद झाला की एवढी छान गोड बातमी तू आम्हाला दिलीस. सो आत्याही बाळाचं आणि माझं कौतुक करता करता थकत नव्हत्या. त्यांनाही खूप मन भरून बाळाला पाहायला मिळालं, माझंही कौतुक त्यांना करता आलं. त्यामुळे त्या खूप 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 आनंदित होता. तुम्ही बघू शकता त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद सगळं काही सांगत आहे.
लय मोठं काम केलं. लय मोठं काम केलं.
त्यानंतर खरी कसरत सुरू झाली ती रात्री. अशक्तपणा असल्यामुळे मला बाळाकडे फारसं लक्ष देता येत नव्हतं, परंतु तीही कसर स्वप्नीलने भरून काढली. दूध पाजून झाल्यानंतर बाळाला तो रडत असल्यामुळे शांत करणं गरजेचं होतं. त्यामुळे बिचारा तो रात्रभर त्याला असं घेऊन उभा असायचा. पण बाळ जेव्हा झोपलं तेव्हा बिचारा तोही थकल्यामुळे आमच्या पायाशी असा एक डुलकी काढायला बिचारा झोपला. तेव्हा मी हे मुमेंट कॅप्चर केले. दुसऱ्या दिवशी पहाटे मला थोडं सकाळी बरं वाटलं आणि मग आम्ही दोघांनी मिळून असा एकत्र नाश्ता केला. दोघांनी थोडा असा क्वालिटी टाईम स्पेंड केला, कारण मला आदल्या दिवशीपेक्षा, पहिल्या दिवशीपेक्षा दुसऱ्या दिवशी थोडं बेटर वाटत होतं. मग म्हटलं चला थोडे अजून मुमेंट्स कॅप्चर करूयात आपण एकत्र. दुसऱ्या दिवशी बाळाला भेटायला आले एकदम खास मेंबर म्हणजेच माझे आई वडील आणि बाळाचे आओ पप्पा. त्यांचाही आनंद गगनात मावत नव्हता. त्यांनाही बाळाला बघून खूप खूप बरं वाटलं. आणि रियाची तर त्याच्यात धावपळच की मला हवं आहे बाळाला, मला घ्यायचं आहे. तर ते तिला समजवत होते की तू अजून बाळा लहान आहेस, सो बाळाला लगेच घ्यायचं नसतं. त्यानंतर ह्या हॉस्पिटलची अशी एक पद्धत आहे की बाळ झाल्यानंतर बाळाचं झिरो बड्डे सेलिब्रेशन करतात. म्हणजे बाळ ज्या दिवशी पहिल्या दिवशी जन्मतं, पहिल्या 2 दिवसात त्याचं झिरो बड्डे सेलिब्रेशन केलं जातं. गेल्या 6 वर्षापूर्वी रियाही ह्याच हॉस्पिटल्समध्ये झाली होती. त्यावेळी देखील त्यांनी रियाचं देखील असंच झिरो बड्डे सेलिब्रेशन केलं होतं. सो आमच्या दुसऱ्या बाळाचंही त्यांनी असं छानपैकी सेलिब्रेशन केलं आणि आम्हाला खूप मज्जा आली.
Birthday dear Babu, happy birthday to you, may God bless you. उसको आ गया भाई, अपने इतना आगे नहीं पढ़ सकते हम लोग.
मी ऍक्च्युली मुली, मला वाटलं मुलगीच होणार, तर मी मुलीचीच नावं ठेवलेली. हे बघ, हे बघ.
तिने भविष्यवाणी केलेली मला ना.
जेनेलिया मोरे.
ए नाही नाही, त्याला वाटलेलं मुलगी होणार आहे ना, तर त्याच्या मुलींची नावं ठेवली.
मुली मुलींची नाव बघ: रक्षा, अतीत, प्रथा, सीता, ऊर्जा, सिया, अन्वी, झीवा, ध्वनी,
काय?
मुलांची नावं तर बघ, विराजस.
जेनी, पूर्वी, पिहू, ऋतू, संजना आणि त्रिशा. ही नावं मुली.
मुलाचं नाव तर बघ,
वा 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 वा.
विराजस. थांब थांब.
त्रिशिव, राम, कबीर, भीमराव, रामजी आणि जयसिंग. पोरगा बाबाच्या नावाने तर मुलाचा आहे ना. वा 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 वा.
विराजस.
सेम दिवशी स्वप्नीलचा खास मित्र प्रशांत देखील बाळाला बघायला आला होता आणि आमच्या गमतीशीर गप्पा चालू होत्या. स्वप्नीलला वाटत होतं की त्याला दुसऱ्या वेळेला मुलगी होईल आणि त्याचं मनापासून इच्छा होती की मला मुलगी व्हावी, माझ्या दोन मुली मस्त प्रेमाने वाढतील किंवा दोन बहिणी बहिणी छान राहतील. परंतु माझी आणि त्याची बेट लागली होती की मला मुलगा होणार आणि त्याला असं वाटत होतं मुलगी होणार. त्यामुळे त्याने पहिल्या दिवसापासून मुलींचीच नावं शोधून काढली होती. परंतु इथे स्वप्नीलचा पोपट झाला.
रियू, काय करायला चाललो आपण?
हॅलो, आईला घ्यायला
फक्त आईला?
आणि बाबूला.
काय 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 कसे वाटतंय तुला?
चांगलं वाटत.
चांगलं वाटतंय फक्त बस. काय करणार तू? बाबूला घेणार उचलून की आईला उचलून घेणार?
बाबूला डोक्यावर उचलून घेणार.
बाबूला डोक्यावर उचलून घेणार. Say bye.
Bye. Best of luck.
काय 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 बोलली?
Best of luck.
तिसऱ्या दिवशी सकाळी रिया, स्वप्नील आणि स्नेहल मला हॉस्पिटलला घेण्याआधी घरी ते बाळाच्या वेलकमची सगळी तयारी करत होते. तुम्ही पाहू शकता इकडे फुगे फुगवत होते, बेडरूम सजवला जात होता. सो ते तिघं मला घ्यायला यायच्या आधी घरी त्यांचा हा कार्यक्रम चालू होता. करायला चालली तू बाळा?
पेढे वाटायला.
कशाला पेढे वाटते का?
बाबू झाला म्हणून.
बाबू झाला म्हणून बाबू.
बाबू झाला म्हणून. कोण आलाय बाबूला घ्यायला? आत्तू आली.
हो,
आत्तू, अगं मी त्याला केव्हापासून बोलते आता आजी येणार आहे, आत्तू येणार आहे.
आजी बसली घरी.
थांब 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 थांब. दे, हा आधी त्यांना. हा तेव्हा त्या आतमध्ये बसल्या त्या मॅडमला दे. इथे मॅडमला दे. आतमध्ये मॅडम आहेत अजून? नाही ना? ठीक आहे,
Very good.
दे इथे मॅडमला दे.
अरे, तू तो मम्मी की कॉपी लग रही है.
तू पेढे का वाटले सांग, पटकन सांग.
करण बाबू झाला.
बाबू झाला. त्या मॅडमला दे.
आणि फायनली आमची घरी जाण्याची वेळ आली. हॉस्पिटलमध्ये ज्या मावशी असतात त्यांनी बाळाला व्यवस्थित स्पंजिंग केलं, स्वच्छ साफ केलं आणि मग त्यांना असं मस्त गुरगुटून बांधलं आणि आम्हाला घरी जाण्यासाठी परवानगी दिली.
कुठे चाललो आपण?
कुठे चाललं?
घरी. भेटूया आता घरी.
हा.
बाय. हॅलो, या ये. कोण आहे?
अगं आजीने पण मॅचिंग घातलंय का?
हो, मॅचिंग मॅचिंग.
हे फुलं इथे टाका.
थांब. ओ.
है दिल लाया है बहार, अपनों का प्यार क्या कहना।
मिले हम छलक उठा खुशी का खुमार क्या कहना। खिले खिले चेहरों से आज घर है मेरा गुले गुलजार क्या कहना।
खिले खिले चेहरों से आज घर है मेरा गुले गुलजार क्या कहना।
ऐ दिल लाया है बहार अपनों का प्यार क्या कहना।
मिले हम छलक उठा खुशी का खुमार क्या कहना।
सोनलच्या फ्रेंडने तिच्यासाठी सरप्राईज म्हणून आणलं आहे आणि हे सुद्धा आहे,
अरे वा.
पण हे सरप्राईज तुझ्या मैत्रिणीने पाठवलंय.
कुणाच्या?
सोनलच्या.
हा.
हा केक पाठवला होता माझ्या जुन्या ऑफिसच्या एका मैत्रिणीने, श्रद्धा आचार्य हिने. माझी जीवाभावाची आणि जीवलग अशी मैत्रीण. तिने खूप आनंदाने हा केक पाठवला आणि केकही तिच्याचसारखा खूप गोड होता. आणि अशा प्रकारे केक कापल्यानंतर आम्ही सगळ्यांनी छान छान बाळासोबत फोटो काढले आणि अशा प्रकारे आमचं बाळाचं आणि माझं घरात welcome करण्यात आलं. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. टिल then वाट पहा पुढच्या ब्लॉगची.